ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
कुटुंबातील महिलेशी असलेल्या अनैतिक संबंधांची बाहेर वाच्यता होऊ नये म्हणून मृत श्रावणीच्या बापानेच तिचा गळा दाबून खून केला आणि मृतदेह घराशेजारच्या खड्ड्यात पुरून टाकल्याचा खळबळजनक आरोप मृत श्रावणीची आई आणि आरोपी ओगसिद्ध कोटे याच्या पत्नीने केला आहे. आरोपीला अटक करण्यात आली असून रविवारी न्यायालयात हजर करणार आहेत. कुसूर, तालुका दक्षिण सोलापूर येथील मृत श्रावणीची आई गुरुवारी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल होती. या संधीचा फायदा घेत आरोपीने स्वतःच्या मुलीचा गळा दाबून खून केला. तिचा मृतदेह घराशेजारच्या खड्ड्यात पुरल्याने नातलगांचा संशय बळावला आणि तो खराही ठरला. शनिवारी श्रावणीची आई रुग्णालयातून आली आणि तिने स्वतःच ही धक्कादायक माहिती पोलिसांना सांगितली. प्रकरण गंभीर असल्याने पोलीसही चक्रावून गेले. मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी या प्रकरणी फिर्याद दाखल केली आहे. श्रावणीच्या मृतदेहाचे शनिवारी मंद्रुप ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वनमाला गावडे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड, भंडारकवठे प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर ऋषभ कांबळे यांच्या पथकाने शवविच्छेदन केले. गळा दाबून तिचा खून केल्याचे निष्पन्न झाले. त्यामागच्या कारणांचा शोध मंद्रुप पोलीस घेत आहे. कुसूर येथील चिमुरडीच्या खून प्रकरणाची माहिती मिळताच समाजसेविका अंजली दमानिया यांनी माजी सरपंच रमजान नदाफ यांच्याशी फोनद्वारे थेट संपर्क साधला. आरोपीच्या पत्नीशी यांच्याशी संवाद साधत घटनाक्रम जाणून घेतला. मृत श्रावणीला न्याय मिळेपर्यंत सोबत राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. मृत श्रावणीच्या शवविच्छेदनात तिचा गळा दाबून खून केल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी तिच्यासोबत गैरकृत्य झाले काय याची तपासणी करण्यासाठी स्वॅब घेण्यात आले आहेत. ते प्रयोगशाळेत पाठवण्यात येणार असून या संदर्भात अहवाल आल्यानंतरच वस्तुस्थिती स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत मृताचा व्हिसेरा राखून ठेवण्यात आला आहे. आपल्या कुटुंबातील अनैतिक संबंधांची चर्चा समाजात होऊ नये यासाठी आरोपीने दोन वर्षांपूर्वी श्रावणीला बेदम मारहाण केली होती. यावेळी ती बेशुद्ध पडली होती. श्रावणीने त्याचवेळी हा प्रकार तिच्या आईला कथन केला होता. त्यामुळे आरोपीने पत्नीलाही मारहाण केली होती. मुलगी सात वर्षाची असताना ओगसिद्धने तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता. यात ही मुलगी बेशुद्ध झाल्याने तिला उपचारासाठी दाखल करण्यात आले होते, असे नातेवाईकांनी सांगितले. माझ्या मुलीची काही चूक नव्हती. तिने घरात जे पाहिले ते कोठेही सांगू नये म्हणून तिला आणि मलाही मारहाण करण्यात आली. नवरा ओगसिद्ध मला धमकावत होता. माझ्या मुलीला न्याय पाहिजे. आरोपीला कठोर शिक्षा झाली तरच तिला न्याय मिळेल, अशी मागणी वनिता ओगसिद्ध कोटे यांनी केली आहे.